नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Chandrakant Mestry तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण आपली संस्कृती, श्रद्धा आणि परंपराचे दर्शन घेतो. मंडळी, आध्यात्मिक आणि श्रद्धेचा एक अद्वितीय प्रवासासाठी आपले स्वागत आहे. भूमीत असलेले हे पवित्र स्थान म्हणजे वाघोळी येथील इच्छापूर्ती भूमिगत गणपती मंदिर. हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थान नाही, तर श्रद्धा, शांतता आणि चमत्कारिक शोधाचे प्रतीक आहे. या व्हिडिओमध्ये आपण भूमिगत मंदिराचा विलक्षण इतिहास, वैशिष्ट्य आणि आध्यात्मिक महत्त्व जाणून घेणार आहोत, जे असंख्य भक्तांसाठी श्रद्धेचे स्थळ बनलेले आहे. चला, या देवस्थळाचा प्रेरणादायी इतिहास समजून घेऊया.
गौरी के नंदन की हम पूजा करते हैं। गौरी के नंदन की हम पूजा करते हैं। हम पूजा करते हैं। हम पूजा करते हैं। गौरी के नंदन की हम पूजा करते हैं। गौरी के नंदन की हम पूजा करते हैं। शुभ कार्य से पहले तेरा ध्यान जो धरते हैं। शुभ कार्य से पहले तेरा ध्यान जो धरते हैं। कोई संकट ना आवे।
ये हमारा मंदिर nalasopara के वाघोली गांव में है, जो कि स्टेशन से लगभग 5 किलोमीटर दूर है। और अगर आपको इस मंदिर में आना है तो आपको nalasopara वेस्ट से ही बस स्टैंड से 251 यानी 251 और 254 बस से आना होगा। और आप यहाँ रिक्शा से भी आ सकते हैं। रिक्शा से आते वक्त आपको उसे बोलना है कि वागेश्वरी जो माता मंदिर है उसके पीछे ये मंदिर है। वैसे तो रिक्शा वालों की बहुत मनमानी चलती है, बट आप उनको 150 रुपये से ज़्यादा ना दें, तो ये भक्तों के लिए सूचना है। और आप इनसे अगर आप हाईवे से आएंगे तो जो रास्ता निर्मल की तरफ जाता है, तो निर्मल की तरफ जाते हुए पहले ही वाघोली नाका पड़ता है, तो आप वहाँ से भी सीधा आ सकते हैं। वाघोली नाका उतर के बस एक 10 मिनट का वॉकिंग है आपके लिए।
nalasopara, मुंबईजवळील वाघोळी गावच्या हृदयस्थानी एक अद्वितीय मंदिर आहे, इच्छापूर्ती भूमिगत गणपती मंदिर. श्रद्धेचे चमत्कार आणि भक्तीचे चीज याचा हा जागरूक पुरावा आहे. मंडळी, या मंदिराची कथा 2001मध्ये सुरू होते, जेव्हा श्री भाऊ जनार्दन नाईक फुलारे यांना बांधकामाच्या खोदकामादरम्यान गणपतीची चमत्कारिक मूर्ती सापडली. सुमारे 15 फूट खोल खोदल्यावर त्यांनी जी मूर्ती शोधली ती आता स्वयंसिद्ध किंवा स्वयंभू गणपती म्हणून पूजली जाते. या दिव्य शोधाचे महत्त्व ओळखून श्री फुलारे यांनी या मूर्तीला मान देण्यासाठी एक सुंदर भूमिगत मंदिर उभारले. या पवित्र स्थळाने शांतता, आशीर्वाद आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी असंख्य भक्तांना आपल्याकडे आकृष्ट केले आहे.
तो 2001 से इस मंदिर की स्थापना हुई थी। श्री भाऊ फुलारे जी के हाथों से इसका स्थापना हुआ था। और ये मंदिर बोला जाता है इच्छा पूर्ति, यानी यहाँ पे ऐसा लोगों का मानना है कि उन्होंने जो जो इच्छाएं अपनी मांगी हैं वो पूरी होती हैं। हम इस मंदिर को ऐसे पोर्ट्रे करेंगे, हम इस मंदिर को बोलते हैं कि आप आइए यहाँ पे और बप्पा के सामने बैठिए और अपनी बातें बप्पा से कीजिए, मन से बोलिए, तो बप्पा के सामने आपकी हर इच्छा पूरी होगी। अब जहाँ तक बात है हमारे मंदिर में जो अलग अलग कार्यक्रम होते हैं, तो मैं बता दूं कि वर्ष भर यहाँ पे कार्यक्रम चलते हैं, बट हर शनिवार को हमारे यहाँ पे महाआरती होती है। वैदिक महामंत्र आरती बोलते हैं हम उनको। पूरे वेद मंत्र से वो आरती की जाती है शाम को 7 बजे, जो कि हर शनिवार को होती है। एक है संकष्टी चतुर्थी, हमारे इस मंदिर का बड़ा त्योहार है। तो हर संकष्टी में आप आंख बंद करके आप आ सकते हैं, कोई इनविटेशन की ज़रूरत नहीं है आपको, आप आ सकते हैं। और यहाँ पे उस दिन महाआरती होती है, तो आप उस महाआरती और का हिस्सा बन सकते हैं। और हर संकष्टी के दिन हमारे मंदिर की तरफ से हम कुछ ना कुछ भक्तों को महाप्रसाद के तौर पे कुछ सोशल सर्विस जैसा, जैसे सामाजिक कार्यों जैसा हम करते हैं। जैसे अब इस संकष्टी को हम करने वाले हैं कि यहाँ से बगल में जो शनि मंदिर है, तो शनि मंदिर में जो तेल बहाया जाता है, जो भक्त चढ़ाते हैं शनि मंदिर में तेल, उस तेल को लेके हम लोग उसको थोड़ी जड़ी बूटियों में प्रोसेस करके और जोड़ों के दर्द के लिए, ठंड का महीना है, जोड़ों के दर्द में वो तेल से बहुत आराम मिलता है, तो भक्तों को महाप्रसाद के रूप में हम वो तेल फ्री में प्रसाद के तौर पे देते हैं। वो संकष्टी के दिन हम करते हैं। जहाँ तक बात होती है और दिनों की, तो गणेश जयंती हो गई, जो कि हमारा अभी एक दूसरा बड़ा त्योहार आ रहा है, 1 फरवरी को है वो, जो वो हमारे यहाँ बहुत अच्छे से मनाया जाएगा। फिर हर अंगारकी, जो कि अगस्त में है, और गणेश चतुर्थी।
ये जो दिवस हैं इस मंदिर के बहुत इम्पोर्टेंट डे हैं। आप जरूर आइए यहाँ पे, गणपति बप्पा का आशीर्वाद लीजिए।
या मंदिराची एक विशेषता म्हणजे त्याचा पूर्णतः लाकडी अंतर्भाग, जो त्याच्या सौंदर्यात भर टाकतो. येथे शांततेचा अनुभव घेण्यासाठी आणि गणपतीशी मनोमन जोडण्यासाठी ही जागा योग्य आहे.
मी जयवंत नाईक. ॲक्च्युली हे मंदिर आमच्या वडिलांनी 2000 साली, म्हणजे 2001ला याची स्थापना केलेली आहे. आणि या मंदिराच्या विषयी ॲक्च्युली आत्ता कुमार साहेबांनी ऑलरेडी तुम्हाला माहिती दिली. ते आमचे परमसेवक आहेत, स्वतःहून येऊन सेवा करतात. ह्या मंदिराच्या बाबतीत आणखी एक माहिती तुम्हाला अशी देतो की ह्या मंदिराच्या परिसरामध्ये महादेवाचं स्थान आहे. त्या स्थानाला आंबेश्वर महादेव म्हणून म्हणतात. लोक श्रद्धेने येतात, त्याच्यावर अभिषेक करतात आणि त्यांच्या इच्छापूर्ती गणपतीचं नाव याच्याकरता पडलं, ज्या लोकांच्या इच्छा पुऱ्या होतात ते लोक सांगतात, त्यामुळे आम्ही याला इच्छापूर्ती नाव आपोआप ग्रहण झालेलं आहे. ह्या परिसरामध्ये आम्ही एक नवीन हॉल तयार करतो. आमच्या डोक्यात अशी कल्पना आहे, इथे मुलं खूप प्रमाणात येतात, तर तिथे असं गार्डन बनवायचं आहे की ज्याच्यामध्ये पक्षी, निरनिराळे प्राणी जे पाळीव आहेत, ज्याची मान्यता आहे पाळण्यासाठी, ते आणून त्यांच्यावर सदा मुलांनी खेळणं, म्हणजे त्याला हार्म होणार नाही, काय त्रास होणार नाही, अशा टाईपची त्याचा कोंबडी आहे, बकरी आहे. आम्ही ऑलरेडी बाळूमामाच्या मेंढ्या ह्या कोल्हापूरहून आता आणलेच आहेत त्यामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं की या हॉलच्या कनेक्टेड लोक भरपूर जे आहेत ते यंगस्टर येतात आणि त्यांना आजकाल कसं आहे की प्रत्येकजण फोटोग्राफर झाला आहे, त्यामुळे काहीशा ठिकाणी आम्ही सेल्फी पॉईंट्स पण बनवले आहेत, ज्याच्याकरून मुलांना इकडे येण्यासाठी आनंद मिळावा, त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण व्हाव्या आणि त्यानिमित्त त्यांना भक्तीचा रस वाढावा, ह्या दृष्टीने त्यांची इथे व्यवस्था केलेली आहे. निरनिराळे हेमॉक्स लावलेले आहेत, निरनिराळे झोपाळे लावलेले आहेत. तुम्ही बाजूला इथून म्हणजे कसं आहे की मुंबईवर येणारा जो पाहुणा आहे किंवा जो भक्त आहे त्यांच्यासाठी एक चांगली व्यवस्था कशी आहे की जवळच वाघेश्वर मंदिर आहे, आमची ग्रामदेवता आहे, त्याच्यासमोरच एक मोठा तलाव आहे, त्याचा परिसर एकदम उत्तम आहे. तसंच तिथून जवळच आमचं शनीचं मंदिर आहे आणि बाळूमामाचं मंदिर आहे, जे आजपर्यंत लोकांना माहिती आहे, परंतु इथून जवळ असल्यामुळे दोन्ही जेव्हा याल तुम्ही धार्मिक पिकनिक म्हणू किंवा धार्मिक तुमचं पर्यटन एक दिवसाचं होऊ शकतं. जवळच तुम्हाला कळंबचं बीच आहे, आणि आमच्याकडचं प्रसिद्ध असं सगळ्यात महत्त्वाचं, खूप जुनं आहे, 2008 पासून असं स्वामी समर्थाचं मठ जो भुईगावला आहे, त्याची व्यवस्था, त्याचं जे व्यवस्थापन आहे खूप अप्रतिम आहे. एकदा अवश्य तिथे जावं. त्याच्या जवळच तुम्हाला मिळाल दत्ताची टेकडी आहे, जी दत्त टेकडी म्हणतात, हिरा डोंगरी म्हणतात त्याला, ते पण खूप सुंदर स्थळ आहे. ते तर वसईतलं एक प्राईम लोकेशन आहे की जिथून तुम्ही अख्खा वसई पूर्ण ग्रीन बघू शकता. त्याच प्रकारे वसईचा किल्ला आहे, त्याच्यानंतर अर्नाळचा किल्ला आहे. त्यामुळे वसईत एक दिवसाचं तुमची धार्मिक पिकनिक म्हणा किंवा धार्मिक तुमचं स्थळ तुम्ही बघू शकता आणि तुमचा दिवस खूप छान घालवू शकता. आणि त्यानिमित्त तुमचं धार्मिक पूजा पाठ जे काय करायचं असेल तर आदल्या दिवशी तुम्ही अगोदर सांगितलं, तुमचा अभिषेक, तुमचं काही दुसरे प्रकार असतील त्या त्या पूजा सगळ्या केल्या जातात. फक्त तुम्ही आगाऊ सांगावं. मंदिर व्यवस्थापन तुमच्या सगळ्या गोष्टीची इथे निगराणी केली जाईल. तुम्ही अवश्य यावं, दर्शन घ्यावं आणि तुमच्या इच्छा प्रकट करून तुमच्या इच्छा पूर्ण. गणपती बाप्पा मोरया. ठीक आहे. हे आहे ना तूप तळपायाला लावायचं. आपल्या काशाची वाटी असते ना, ती घ्यायचं आणि त्यांनी पळायचं आणि पूर्ण ब्लॅक पडेपर्यंत घासायचं, पूर्ण तब्येतीला फक्त. आणि हे तेल जे आहे ते आयुर्वेदिक वनस्पती टाकून बनवलेलं आहे. आपल्या शनी मंदिरामध्ये ना त्या जे वाहिलेलं तेल आहे ना, ते आम्ही एका ठिकाणी कलेक्ट करतो आणि त्याच्यात आयुर्वेदिक वनस्पती टाकून तयार केलेलं तेल, ते खूप उपयोगी आहे.
शनी मंदिर.
फक्त गळ्याच्या खाली लावायचं आणि थोडं उन्हात बसायचं, तुम्हाला खूप उपयोग होईल. ताई तुम्ही पण घ्या.
तळपायाला पण लावायचं ना?
येस, तळपायाला लावायचं.
मंदिर की अलग अलग सेवाओं में हम ये बताना चाहेंगे आपको कि हमारे मंदिर से ही सटा हुआ हमारा मंदिर का एक हॉल है, जो कि सेवा के रूप में अगर किसी के बच्चे का पहला बर्थडे होता है, पहला जन्मदिन होता है, तो उसके लिए फ्री है। यहाँ पे हॉल हमारी तरफ से फ्री है। जो बाकी के जो भी बंदोबस्त हैं वो आपको अपने तरीके से करने हैं या हम भी करवा देते हैं, लेकिन उसके लिए हमारा कोई बंधन नहीं है। और वो हॉल 500 लोगों की कैपेसिटी का है, तो आप उसमें कोई भी फंक्शन हो अपने घर का, शादी वगैरह है। शादी के तौर पर मैं आपको एक बहुत अच्छी बात बता दूं कि आप जैसे ही शादियों के फंक्शन में जाते हैं तो आप देखते हैं कि कहीं पे मंदिर होता है तो कहीं पे हॉल नहीं होता है, हॉल होता है तो मंदिर नहीं होता है। हमारी इस लोकेशन का फ़ायदा ये है कि मंदिर भी है, आइए बप्पा का आशीर्वाद लीजिए और शादी भी बगल में ही होगी, तो यहाँ पे आपको एफर्ट नहीं करना पड़ेगा।
और फैसिलिटीज़ के बारे में बताऊं मैं तो यहाँ पे हमारे पास बहुत अच्छा गार्डन है, जो क्योंकि बच्चे ऐसा सोचते हैं कि मंदिर क्यों जाएं, तो बच्चों के लिए जब वो आएंगे दर्शन करेंगे, दर्शन करने के बाद बच्चों को हमने पूरी व्यवस्था की हुई है कि वो आएँ, अच्छा टाइम फैमिली के साथ स्पेयर करें। तो झूले वगैरह मंदिर की प्रशासन की तरफ से लगाया हुआ है, तो बच्चे भी इंजॉय करते हैं हमारे मंदिर में। हमारे प्रसादों में एक स्पेशल प्रसाद होता है, चॉकलेट मोदक का प्रसाद, बच्चे उसको बहुत पसंद करते हैं, उस चॉकलेट मोदक के प्रसाद को। तो ये एक कारण है कि बच्चे बहुत आते हैं हमारे मंदिर में, बच्चों का बहुत एक अलग सा लगाव हो गया है हमारे मंदिर से। और एक हमारे पास फैसिलिटी है, वो है कि संत बाड़ू मामा जी के जो मेंढर हैं वो यहाँ पे हमने लाया हुआ है। यहाँ पे उनके लिए एक अलग से डेडिकेटेड गार्डन बनाया हुआ है। वो हमने पर्टिकुलरली आदमापुर से प्रॉपर जो उनके पूजा पाठ करके वो यहाँ पे लाया हुआ है। तो जो बाड़ू मामा के जो भक्त हैं, जो कि शनि मंदिर के बगल में जो बाड़ू मामा मंदिर है, वो भक्त भी आके यहाँ पे मेंढर के दर्शन करते हैं। और अब हम धीरे धीरे उनकी भी संख्या बढ़ाने वाले हैं। तो ये भी एक हमारे पास एक आकर्षण का केंद्र है। तो मैं आप लोगों से रिक्वेस्ट करूंगा कि आप आएं और इस सुंदर मंदिर का आनंद लें, गणपति बप्पा का आशीर्वाद लें, अपनी इच्छा मांगे, मन से इच्छा मांगे तो हर कहीं पूरी होती है। बट हम ये बोलेंगे कि हम मंदिर प्रशासन की तरफ से जो भी हो सकता है, हम एक बहुत अच्छा एक्सपीरियंस, एक शांति का वातावरण आपको देने का प्रयास कर रहे हैं।
या मंदिराभोवतीचा परिसर देखील तितकाच सुंदर आहे. हिरव्यागार वनराईने वेढलेला हा परिसर मनाला शांतता देतो. भक्तांसाठी येथे झोपड्यांची व्यवस्था आहे, जिथे ते शांत बसून निसर्गाचा आनंद घेऊ शकतात. तसेच मंदिराजवळील सेल्फी पॉईंट हे तरुण पिढीला खूप आकर्षित करतात. येथे काढलेले फोटो आपल्या आठवणीत कायमचे कोरले जातात. चतुर्थी, संकष्टी आणि गणेशोत्सवासारख्या विशेष प्रसंगी हे मंदिर दीपोत्सवासह प्रकाशमान होते. असंख्य दिव्यांच्या प्रकाशात सजलेला हा उत्सव भक्तांना दिव्य आनंदाचा अनुभव देतो. अनेक भक्तांसाठी या मंदिराला भेट देणे एक जीवन बदलणारा अनुभव ठरतो. इच्छापूर्ती गणपतीला प्रार्थना केल्यानंतर त्यांनी अनुभवलेले चमत्कार आणि आशीर्वादाच्या कथा येथे ऐकायला मिळतात. इच्छापूर्ती भूमिगत गणपती मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थान नाही, ही श्रद्धेची, शांततेची आणि दिव्य ऊर्जेची एक जागा आहे. आशीर्वाद, मनोकामना पूर्तता आणि शांततेचा क्षण शोधत असाल तर या मंदिरात नक्की या. मंडळी, या आध्यात्मिक प्रवासात आमच्यासोबत सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. अशाच प्रेरणादायी कथा आणि पवित्र स्थळांसाठी आमच्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नम्र विनंती, हा एपिसोड कसा वाटला कृपया कमेंटमध्ये नक्की कळवावे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.